आत्ताच्या काळात काम करता करता स्त्रीला, जे आपलं प्रेक्षक वर्ग आहे तेच पण सगळं मॅनेज करायचं आहे आणि हॉर्मोनल बॅलन्स सुद्धा छान ठेवायचं आहे, तर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात कायम?
एक तर अगदी म्हणजे हे नॉन मेडिकल आहे की लग्न झालं झालं सिंग्युलर फॅमिली ठेवू नये, जॉईंट फॅमिलीमध्ये ॲडजस्ट करायला शिकायला पाहिजे. खरं तर हे सगळ्यात चांगलं.
का पण एक्झॅक्टली?
त्यामुळे अर्ध्या गोष्टी सासूबाई, जाऊबाई, नणंद करू शकतात आणि त्यामुळे पण बाहेरचं खाणं कमी होतं. ओबेसिटी कमी असते. मी 30 वर्षापूर्वी जेव्हा अमेरिकेत गेले तेव्हा रस्त्यावर इतक्या ओबेस बायका बघितल्या, पण तशाच आता इथे पण इंडियामध्ये आणि सेम आपण फॉलो करतोय त्यांना. बाहेरचं खाण्यामुळे लठ्ठपणा, ओबेसिटी, रेग्युलर सायकल, PCO आणि इन्फर्टिलिटी हे सगळं एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ येत राहतं. हा, बाहेरचं खाण्यामध्ये ऑइली असतं जास्त, त्यामुळे आपोआप हळूहळू वजन वाढतंच. मग ते वजन वाढल्यामुळे हार्मोनचा बॅलन्स कमी होतो. इस्ट्रोजन हार्मोन आणि प्रोजेस्टेरॉन दोन हार्मोन्स असतात, त्याचा इम्बॅलन्स झाल्यामुळे ओव्ह्युलेशन बरोबर होत नाही. ओव्ह्युलेशन नीट नाही झालं तर प्रेग्नन्सीला त्रास होतो.